Chandrapur जिल्ह्यातील बल्लारपूर तसेच राजुरा येथील गोळीबाराच्या घटनांनी चंद्रपूर जिल्हा हादरला असतानाच भरदुपारी शहरातील बिनबा गेट परिसरात असलेल्या हॉटेल शाही दरबारामध्ये कुख्यात गुंड शेख हाजीबाबा शेख सरवर यांच्यावर हल्लेखोरांनी गोळीबार केला. गोळीबारानंतर त्याच्यावर चाकूनेही कोळसा माफियातील कुख्यात गुंड म्हणून हाजी सरवरची विदर्भात ओळख होती. त्याच्या जिल्ह्यातील विविध ठाण्यात खंडणी वसुली, हत्या, सुपारी देऊन मारपीट करणे, आरोपींना शरण देणे आदी गुन्हे दाखल होते. त्याच्यावर तडीपार, मोक्यासारखी कडक कारवाई झाली होती. काही दिवसांपूर्वीच तो कारागृहातून बाहेर आला होता. त्यानंतर त्याने पुन्हा गुन्हेगारीचे साम्राज्य पसरविण्यास सुरुवात केली होती. त्यामुळे विरोधकांनी त्याच्यावर गोळीबार केला.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.